चक्क डोंगरगाव ते शहादा रस्त्यावर दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या इनोव्हा गाडीसह सुमारे 13,73,000 रुपयांचा गोवा राज्य निर्मित असलेला बनावट मद्यसाठा शहादा पोलिसांनी जप्त केला. मात्र कार चालक तेथून फरार झाला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहादा डोंगरगाव रस्त्यावर MH 02 DS 2559 क्रमांकाची इनोव्हा गाडी संशयास्पदरित्या आढळल्याने पोलिसांनी त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीत 6,72,000 रुपये किमतीचा 100 खोक्यांमध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल माल्ट व्हिस्की आढळली. या प्रकरणी पोलिसांनी इनोव्हा गाडीसह सुमारे 13,73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक किरण पावरा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक छगन चव्हाण करीत आहेत. मात्र गाडीचा मालक व चालक यांना शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे टाकले आहे. Prashna Chinha News साठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते.